नमस्कार मित्रांनो, माझं नाव पांडुरंग जाधव. रिचवे सोल्युशनच्या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अ, आज आपल्यासोबत मावशी आहेत. मावशी, आपलं थोडक्यात नाव सांगा.
शेवंता.
ओके. अ, मावशी, तुम्ही रिचवेचे कोणते सप्लिमेंट यूज करता?
हे दोन्ही, हे सकाळी, हे संध्याकाळी.
ओके. अ, हे सप्लिमेंट घेण्या अगोदर तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होते?
लई त्रास होता, दम लागत होता, रक्ताच्या गाठी होत्या हाताला, कमरेला, पिंडीला त्रास होता, श्वास घ्यायला येत नव्हतं.
ओके ओके ओके. आणि हे हे सप्लिमेंट घेतल्यापासून तुम्हाला काय काय फरक जाणवले?
चाललं की चांगलं आहे, घेतल्यापासून ना एकदम व्यवस्थित वाटतंय. असं एकदम सगळं शरीर फ्रेश फ्रेश वाटतंय. असं काही जे दुखायचं ते दुखत नाहीये, व्यवस्थित आहे.
ओके. आणि आ- अजून काय काय तुम्ही म्हणत होता रक्ताच्या गाठी आहे?
हे रक्ताच्या गाठी होत्या, हे बांगड्या भरायच्या होत्या, पण भरत नव्हते, पण याच्यामुळं आता ह्या बांगड्या पाठीमागं चालल्यात, हे रक्ताच्या गाठी पण चालल्यात.
हम्म. ओके
जी पाठीमागं गाठ होती ती पण गेली. आता मला असं सरळ पण झोपता येते व्यवस्थित.
ओके ओके, जबरदस्त. अ, तर ह्याच्या अगोदर तुम्ही किती दवाखाने, हॉस्पिटल वगैरे केले?
लई लई दवाखाने केले,
ओके. किती खर्च केला तरी तुम्ही हॉस्पिटल?
तरी तीस चाळीस हजार खर्च केला आम्ही.
ओके. मग आता तुम्हाला वाटतं हे जबरदस्त तुम्हाला फरक पडलेला आहे?
हे जबरदस्त फरक पडलाय आणि चांगलं पण वाटतंय. आणि याचा कोर्स मी तीन महिने पण करणार आहे, कारण मला व्यवस्थित वाटलंय.
ओके. येस येस, चालेल.